भाऊजी सूरतला गेला म्हणता, मग साड्याचा गट्टा कसा आणला नाही वा? साड्या धावताय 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 जाहिरात करताय. मग काय त्या बिचारीला म्हणायचं, माझ्या बायकोसाठी दे बाया, भाऊजाई राहू दे, भाऊजाई कुणाची कोण, पण माझ्या बायकोसाठी तरी साड्या दे, दोन चार घालाय कुठं जाता येता चांगले, पाच पाच हजार घेऊन यायचं नाही बायकोसाठी. आ नुसतं म्हणायचं मी काम करतून, मी ही करतून, ती करतून, घरांना एकत्र ठेवतून. एकत्र असतं काय असं? एकाला घेऊन जायचं आणि एकाला इथं ठेवायचं काम करायला. हा घरी करायला माणसाचे कपडे तर घेऊन यायचे की, फिरून आला टवटवीत खाऊन हाटेलात ना.
अगं तुला मुलकाची साडी येते का अजून किती पाहिजे का?
हा साड्या माझ्याच आई बापाने घेतलेल्या. बरं तुम्ही लग्न झाल्यापासून एक साडी घेतली या, बसला इथं आता गिळत वीत.
मग कोणीतरी घेतले तर म्हणजे झालं की.
हा झालं की बरं भाऊजाने कालवरण भाकरी करून ठेवलं जाय, खायला लागला इथं बसून.
हाय कांदा आहे, डाळ कांदा एवढं तर केलंय की तुला करू वाटण झालंय ना.
हा मी काय बर करू, आज की फिरून आता करू द्या तिला.
तुला तुला घरातली माणसं मारायची का या?
हा घरातली माणसं मरायला काय झालं या, खाते ती की, आणि मराय काय झालं त्यासनी. बापू फिराय गेलता की रा, कुठे गेलता? आव बोला नाहीच रे.
मग मग तुला आपलं पाच सहा ड्रेस आणते.
होय पाच सहा ड्रेस एक बी दिसला नाही की, लय मोठा बोलायला लागलं.
बापा आणले ड्रेस तुला का? किती आणले का?
अठरा <laughs> पोरग बी बापापेक्षा काय म्हणते चुलत्यापेक्षा डालग जाया.
अठरा आणले का? लय ड्रेस आणले बाप.
एक असली की एक बोलायचं. आता कुठं लावलं भावाला व? आ जाऊ दे कुठं म्हणजे, भाऊजाई बसले रुसून घरात.
जाऊ दे कुठं, तुला काय करायचं? बसू दे बसली तर तू काम कर ना.
आ इथं बेडवर येते ते बायको स्वयंपाक करते. होय का स्वयंपाक करते वे? हा करते, टकुर दुखतय. आ थोबाडत काही झालंय वे? आ बोलाई ना, भांडण करायचं म्हणल्यावर कसा आवाज चढतोय निसता.
बाहेर आता आठवडा होता कामानिमित्त गेलती, आता ते आजारी पडले.
स्वयंपाक करते आणि करते आणि मी एकटी करते, माझं डोकं दुखतंय. बेताडा पटफट डोकं बनाव आता. आजारी पडली, कशाला आजारी पडली? गटर खाजून आली काय आता?
मग आठवडाभर झालं बाहेर कामानिमित्त गेली.
होय कामानिमित्त गेलती, बरं काय वडायला लागला इथं भाऊजाईची.
तुला उठलं सुटलं भांडणाशिवाय दुसरं काय येत नाही.
होय मला भांडणाशिवाय काय येत नाही. बरं तुमच्या भाऊजाईने दोन एक लाख रुपये कमवून आणले इथं आता मला दर काय म्हणायला.
तेव्हा याने ह्याने कोणी सुद्धा आज पाताळ कालवण केलं नाही, आज पाठ भरणा माझं.
हा खावा की दूध ठेवले बघुला तापून खावा.
दूध कसं खावटते का?
खावा वाटत नाही, कालवण केलं की डाळीचं खावा भाऊजाईनं, चांगलं चुंगलं आपलं.
काय टेन्शन देते ती माणसाला. आणि मीच बोललं की थोबाड दिसत या, खरं बोललं की माणसाला टोचत, ही खरंच आहे की? आ
तू खरं काय बोलते?
काय खरं बोलते म्हणजे? गेलती सुरतला साड्या घेऊन यायच्या ना. ही काय असली साडी, काय असली साडी ही असल सांगते ती, नी करते ती, विचारते ती, घेऊन यायला इथं काय होतं या?
अगं साड्या तुला आणली म्हणजे तिला मिळायला लागेल, पैसा आहे का घरात?
आ पैसा आहे का मग फिराय पैसा होता, साड्या नाही बे. आता जाहिरात कर करून आली ती नवरा बायको, मस्त पैसा आला असेल दोन चार लाख रुपये.
मग आता घरात खायला लागतंय, मुलं लेकर नाही ते का?
वय मुलं लेकरायची भरी बाया आता म्हणलं बरं मी उधळून दिले, कायच घेतलंय माझ्यासाठी तुम्ही?
तुझ्या आणि का सगळं उधळून द्यायचं आहे का? ही आण ती आण ही आण सारखं नटायलाच पाहिजे.
वय काय नटली या केस दोन चार दिवसात विचारते, मला सवय नाही तसले पावडर या काय मेकअप करत बसायचं. तुम्हाला सवय असेल, मला नाही तसली. उगा टकुरा खाऊ नका माणसाचं.
माणसाने हायाच समाधान मानायचं.
म्हणून तर मी म्हणलं हा ह्याच्यातच मी समाधान मानते, पण तुमच्या भाऊजाईला भावाला नको वाटतं या. नेसली तर साय नेसेल, नाही तर उघडी बसेल असं वाटतं या. उगा तोंडाला आणताय माझ्या. एवढं लांब जायचीच काय गरज नव्हती.
आणि तू आता फिरायला जाईल नाही का?
मी कुठे जायचे फिराय? बरं लावायचं आहे मला.
जा इंदोरला.
नाही मला इंदोरला बी जायची गरज काय नाही. मला कोण बोलवत बी नाही, कोण माझं पै पाहुणं बी नाही तिकडं. माझ्या आई बाप्पाकडे लावायचं म्हणलं तर तोंड वाकडे होते दहा ठिकाणी, काम करायला लागल म्हणून लावत नाही ती मला. आ मी गेली तर कामाची तर ही होत आहे ना, पळापळ होती या, काम करावं लागल.
अगं तुझ्या आईचं जेवण नसतं म्हणून लावत नाही.
होय जेवणाचं बरं तुम्ही जेवताय पोट भरून, माझ्या आईला बोलताय काय इतके दिवस तुम्हीच काय घालत होता माझ्या आई बाप्पाला तुम्ही? अहो बोला येत तर बोलत जावा का तुमच्या दारात बसले ताट हे घेऊन पिते या वाडा पाहुणा वाडा पाहुणा करून.
पै पाहुणा गेला म्हणजे अंडी मटण चारायला पाहिजे ती.
मस्त चारते ती या, बिना चारता येते का? खाल्ल्या तर खाल्लं म्हणून जावं घ्यावं. उगाच काय माणूस बोला ना की लगेच बोलता या. तुम्ही कवा मुक्कामी गेला का सासरीच्यात? आ
सासरीत मुक्कामी जाऊन इथलं मला घरचं इकावं लागेल,
वाय घरचं का तुमचा आता भाव जातो काय इकडूनच जातोय का भाव घरचं?
पण मला फिरायचं सवय नाही. आपला परपंच ना आपण भलं.
होय होय परपंच करणार. तरी मी म्हणलं माड्या माड्या कशा बांधल्या त्या नवऱ्यानं. हा बापू तुला टेंभुर्णीला यायचं का?
गरीब आहे गरीबागत राहायचं.
होय गरीब आहे तुमची तोंड गरीब आहे ती, पण आतून गरीब नाही तुम्ही. लय आगाव आहे तिघाच्या तिघ.
आता उद्या टक्कर घेऊन मला खाऊ चार
चार घासाचा दोन तास झाले की खाताया, पातेल्यानं पाणी पिताय.
घरात तांबे आहेत का?
आ हाय ते घरात मुलूकभर प्यायला येईल ना तांब्या घेऊन उठायचं कोणी? ते बी पोरानं देराचं ता बघुर भरून आणले म्हणून तेवढं पाणी पिताया.
तू नवा देते सेवा करते तर
मी का बरं आणू? आ भाऊजाला भावाला तिथं सांगा येत नाही, मलाही करताय बी.
बापून आणलं बघर बरोबर
हा आपण जेवाय बसलोय तांब्या भरून ताट घेऊन बसावं. गॅस संपलाय म्हणून सांगते या. आणायला लाव की नवऱ्याला म्हणा गॅस.
जा घ्यायचं कामाला मग.
का बरं जाऊ? मी मुद्दामून गॅस संपवला. ते गेले तर मी गॅसवर स्वयंपाक केला, मी बी शेगडीवर स्वयंपाक केला नाही.
अगं मी जाळण फोडून आणलंय डंपीभर, पण तुला जाळा येत नाही बाहेर चूल पेटवून.
हा आता भाऊजाला लावत चुलीवर करायला स्वयंपाक कर म्हणा, चुलीवर स्वयंपाक खाऊ दे मला. बघू किती करून घालते चुलीवर.
सारखा गॅसवर स्वयंपाक करून पाक संपून टाकला, आता भरायला पैसा येतो का?
मीच मुद्दामून चुलीवर केलाय तर काय गॅसवर केला व? आणि आम्ही शेगडी पेटवली नाही, दूध फक्त शेगडीवर टाकून.
बापू शिवडी पण लाईट दाबू नको, लाईट
काय करतोय बापू? लायटर बंद पडलाय बापू, ठेव ठेव बापू. गॅस संपला या, काय करायचं? आ खात्यातच खात्यात आहे, कांदा चिरत्यात आहे, तोंडी लावत्यात आहे. पण तुमच्या तोंडून आलं का व? आ जा माझ्या बी बायकोला घेऊन, नाहीतर लाव आता तरी माहेराला असं म्हणायचं. लावताय का मला पाच दिवस माहेराला?
हा
आ काय बर मला लावायचं माहेरा म्हणल्यावर नाही नाही होतय.
माहेरात काय आहे?
काय आहे म्हणजे माझा आई बाप आहे तर सोन्यासारखं. सोन्याला काय करायचं? आई बाप असलं तर बरं आहे ना. आई बापाचं बघायला लावत नाही, मग तुम्ही कसलं असलं जावाई
ते घरची इकून टाकू
घरचे. आई बापाकडे जायचं म्हणजे घरचे काय लागतंय? तुमचा भाव आणि भाऊजाई सुरत फिरायला गेले तेव्हा जनावर विकली होती काय तुम्ही? सांभाळीच की म्या. आ काय बाई माणसं, मी कुठं जायचं की असंच होतंय बघा. बापू कसा आमचा टोपी घालून आलाय बघा. काय करायचं बापू म्हणतोय दररोज माझ्या ताईला तशी माणसं वागते ती उगा टक्करू फिरवते ती माणसाचं. तुम्ही लावताय का नाही टेंभुर्णीला मला?
नाही आता तर नाही, पावसा पाण्याची दिवस येतं, पेरणी झाल्या रोप वाडा येतं,
आता ओप वडा की वडा, आता ओप, आता वडाच ओप तुम्ही.
रोप वाड रोप वाड मग जा माहेरला.
हा आता तुम्ही ओपच वडा, तुम्हाला दौती.